हाय फ्रेंड, संध्याकाळचे 7 वाजत आले आहेत. मी आहे सध्या बीडमध्ये, सूर्या लॉन्स मंगल कार्यालय इथं आलो आहे मी अहमदपूरहून. आपण कुठून कुठून बघत आहात हे मला कमेंट करून सांगा. कमेंट ऑल, मेसेज ऑल केलो आहे मी. कमेंट करा प्लीज. आपल्याला काही विचारायचं असलं तर बिलकुल विचारू शकता. माझे सबस्क्रायबर 1187 असे झाले, तर काल कमी होते, आज जास्त झाले. तुमचा सपोर्ट दिल्याबद्दल धन्यवाद. असं तुमच्याकरता मी व्हिडिओ टाकत जाईन, असं सपोर्ट करीत राहा. आपण कुठून कुठून बघत आहात ते प्लीज कमेंटमध्ये सांगत जावा मला. मला बी कळेल की कोण्या कोण्या जिल्ह्यात, कोण्या तालुक्यात बघत आहेत.
Incoming call from Krishna Chavan identified by Truecaller.
एक मिनिट, मला कॉल आलेला आहे.
Krishna.
सॉरी, थोडं मध्ये मध्ये फोन आलता घरून जरा, याच्यामुळं थोडा हे झाला, डिस्टर्ब झाला. प्लीज सपोर्ट करत जावा जरा, व्हिडिओ चांगला टाकीन मी पण, होईल तेवढे कोशिश करत आहे मी बी चांगला व्हिडिओ बनवायचा. तुमचा सपोर्ट भेटला तर माझं यूट्यूब चॅनल मोनिटायझन तर होऊन जाईल. दुसऱ्याच्या गाड्यावर एका बदल्या मारीत फिरतोय मी, घर नाही बसायला, गरीब माणूस आहे. सपोर्ट करा प्लीज. ह्या ठिकाणी जर लेडीज लाईव्ह आली असती तर तुम्ही नक्की लाईक कमेंट वगैरे केला असता, सबस्क्राईब पण केला असता. पण ड्रायव्हरला कोणी किंमत देत नाही.